नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ. तर आज आहे मैत्रिणींनो श्रावणातील पहिला सोमवार आणि या श्रावणातील पहिल्या सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर बघा, आज संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळेसला मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण मैत्रीण जरा कामाची गडबड असल्यामुळं मला काही सकाळी शूट करायला जमलं नाही. आज सोमवार असल्याकारणाने आज आपण आपल्या शिवशंकराच्याही दर्शनाला जातो, भक्तिभावाने पूजा अर्चा करतो मैत्रिणींनो. तर आम्ही देखील सकाळी आमच्या शिवशंकराच्या बोटा गावातील मंदिरामध्ये गेलो, मस्तपैकी पूजा अर्चा झाली, दर्शनही छानपैकी झालं आणि त्यानंतर कामाची ग गडबड तर आत्ताशी शूट करायला घेतलं आहे. तर पुढच्या एखाद्या सोमवारी मैत्रीण आमचे मंदिर मी इथून मागे बरेच वेळा दाखवले, पण इथून पुढे देखील तिथला परिसर खूप भारी, नदी छानपैकी वाहती, भरपूर तुडुंब भरलेली आहे. सगळं पुढच्या सोमवारला मी दाखवणार आहे मैत्रीण. तर बघा, इकडं आमचं टोमॅटो उलगून गेलं आहे, काकडी लावलेली छोटी छोटीशी उगून आली, मी दाखवते तुम्हाला जरा. तर बघा मैत्रीण, टोमॅटो आता जोपर्यंत आपली टोमॅटो चालू होती मैत्रीण तोपर्यंत काय बाजार नव्हता आणि आता सगळे टोमॅटो संपले, सगळं आपला फळ वाळून गेलाय आणि आत्ताशी बाजार भाव झाले ते. तर मैत्रीण शेतकऱ्यांचं असंच असतंय. तर असू द्या. आता हे बघा, हे काकडीचे रोपं लावलेले बारके बारकेचे, आता शिक तिसरं पान जरा जरा फुटतंय. तर हे बघा सगळे लावलेले आहे मस्तपैकी. तर चला आता ह्या काकडीला जीव लावायचा. तर मैत्रीण श्रावणातील सोमवार उपवास काय काय महिला वर्गाला असतो आणि आमच्या घरामध्ये आमच्या आहोंला आणि आमच्या नानांना दोघांना उपवास आहे आणि वेगवेगळ्या म्हणजे भाज्या बरंचसं भाज्या कराव्या लागतात श्रावणी सोमवार सोडायला. तर माझा मैत्रीण स्वयंपाक देखील झालेला आहे, कारण संध्याकाळच्या वेळेसला लवकरच हा उपवास सोडला जातो म्हणून मी पटपट लवकर स्वयंपाक आवरून घेतलेला आहे. आणि काय काय स्वयंपाकामध्ये आवरले आता जेवाय बसतानाच मी ताट वगैरे दाखवीन मैत्रीण. तर चला, ते आधी मला बनवायचे आहे ते जोंधळ्याच्या लाह्या. तर मैत्रीण उद्या आहे पंचमी आणि नागपंचमी सणाला आपल्याला नागोबाला पूजण्यासाठी लाह्या न्याव्या लागतात ते आणि त्याच लाह्या मला भाजायच्या आहे, म्हणून म्हटलं चला आता मी कशा पद्धतीने लाह्या भाजते मैत्रीण. अगदी विकत आणण्यापेक्षा घरगुती आपल्याकडे जोंधळे असतात ते, तर त्याच्या लाह्या केल्या तर एकदम अतिउत्तम. तर चला आता आपण लाह्या भाजून घेऊ. मैत्रीण आले मी घरामध्ये आणि हे बघा इथं आपले ह्या जोंधळ्याच्या लाया घेतले, जोंधळे घेतले ते आणि आपल्याला आता लाया बनवायच्या आहेत. हे बघा लोखंडी पॅन घेतलाय, आता तो तापाय ठेवलाय गॅसवरती. तर चला आता आपण थोडंसं एक जोंधळे याच्यामध्ये टाकून बघू, कारण लई तडातड वाजतंय मैत्रिणी. हे जोंधळे एकदा भाजले ना फटफट फटफट आपल्या लाया तयार होतात ते. लाया व्हायला लागल्या ते, तर लई जोर जोरात उडतेत ना आपण म्हणून त्या बघा उडतेत. तर वरतून हे ठेवून घेणार आहे, कारण आपल्या लाया बुडू नये म्हणून. थोडंसं असं हलून हलून घ्यायचं आणि बघा आता आपल्या लाया होणार आहे.
बघा किती छानपैकी एकदम फुलल्या ते आपल्याला या. तर उडू नये म्हणून हे वरतून ठेवलं होतं मैत्रिणी. तर चला आता आपण याच्यामध्ये काढून घेऊ. तर बघा असं छानपैकी आपल्याला या फुलल्यात. हे बघा मैत्रिणी, उपवास सोडण्यासाठी सगळा मेनू इथे बनवून ठेवलेला आहे. तर आळूची वडी लागती, मेथीची भाजी आणि कारलं, इकडं चपाती आणि आपलं याच्यामध्ये भात आहे आणि इकडं फोडणीचं वरण, तर डाळ भात. तर असा मेनू लागतोय सगळा. तर चला आता मी इथे थाळी भरून घेणार आहे. तर जे काय उपवासामध्ये लागते ते सगळं बनवलेलं आहे आणि हे आमच्या इकडं ह्या पद्धतीने मैत्रिणी बनवलं जातं. तर बघा असं मी आता ताट वाढून घेणार आहे. त्यानंतर आता आपण फोडणीचं वरण. तर मस्तपैकी याच्यावरती आता मैत्रीण आपण साजूक तूप घेणार आहोत. तूप जरा घट्ट आहे. छानपैकी असा मेनू आहे आपला. तर जे उप ज्यांनी उपवास धरलेला आहे मैत्रिणी त्यांच्यासाठी हे ताट, आणि आमच्या इकडे ज्याला उपवास आहे ते जेवताना काही बोलत नाही. तर आता छानपैकी आम्ही आता सगळी थाळी बनवलेली आहे आणि आता उपवास सोडून घेणार.